नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. याच्यापूर्वी तुम्ही शाबू पापड, शाबू बटाटा पापड या रेसिपीज पाहिल्या असतील, तर आज मी शाबू कुरवडी बनवली आहे आणि कशी बनवली आहे अगदी अचूक प्रमाणात, शाबू भिजवण्यासाठी किती पाणी लागते किंवा शाबूमध्ये उकळून किती पाणी ओतायचं हे अगदी पद्धतशीरपणे आणि कि एक अचूक प्रमाणात कसं करायचं हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन ग्लास शाबू घेतला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्रॅम आहे. शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि शाबूच्या वरती एक इंच पाणी येईल एवढं पाणी ठेवायचं आहे. शाबू हा सकाळीच भिजवायचा, म्हणजे सात ते आठ तास हा असाच भिजू भिजला जातो आणि चांगला भिजला जातो शाबू. तर तुम्ही ते बघतच असाल की शाबू छानसा असा भिजलेला आहे, मऊ झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला उकळवून पाणी वतायचं आहे. ज्या ग्लासने शाबू मोजून घेतला होता त्याच ग्लासने चार ग्लास पाणी घ्यायचं आहे. दोन ग्लासला चार ग्लास पाणी असं घ्यायचं आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी आणायची आहे. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, गॅस चालू केला आहे आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर शाबूमध्ये थोडं थोडं असं पाणी वतायचं आहे आणि शाबूच्या वरती थोडं पाणी आलं एवढंच पाणी त्या शा शाबूमध्ये ओतायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी शाबूमध्ये कितपत पाणी ओतलेलं आहे ती. काही शाबूंना जास्त पाणी लागतं, काही शाबूला कमी पाणी लागतं. तर इथे मला टोटल तीन ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हा शाबू असाच रात्रभर सात ते आठ तास झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर शाबू छानसा शिजलेला आहे. आपल्याकडे जे पुरण करायची चाळण असते त्या चाळणीमधून हा शाबू बारीक करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरण बारीक करून घेतो त्याच पद्धतीने हा शाबू देखील आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी पुरण यंत्रामधून हा शाबू हा बारीक करून घेत आहे. शाबू पुरण यंत्राच्या जाळीमधून बारीक करून घेतलेला आहे आणि छानसा असा बारीक झालेला आहे. शाबू एकसारखा असा छान बारीक झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने सोऱ्यामध्ये मिश्रण घालायचं आहे. सोऱ्याचं झाकण व्यवस्थित लावायचं आहे आणि कुरवडी पाडून घ्यायची आहे. तर इथे मी कुरवड्या पाडून घेत आहे. कडक उन्हामध्ये या दोन दिवस चांगल्या वाळवून द्यायच्या आहेत. कडक उन्हामध्ये या कुरवड्या वाळल्या की कागदापासून अगदी अल अलग होतात आणि हातामध्ये येतात. याला ओढाय कागदाला ओढायची ताणायची गरज लागत नाही, अगदी सहजपणे निघून येतात. माझ्या सर्व कुरवड्या पाडून झालेल्या आहेत. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.